दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या विदर्भाचे पंढरपूर असलेल्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र धापेवाडा येथे शुक्रवारी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठलाच्या जय घोषणेने परिसर दुमदुमलेला होता. पहाटे विठ्ठल रुक्मिणींचा अभिषेक आणि महापूजा आटोपल्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं होतं. कळमेश्वर तालुक्यातील मागील तीन दिवस सर्वत्र जोरदार पाऊस झाला असला तरी शुक्रवारी पावसानं दिवसभर उसण दिल्यामुळे यात्रेमध्ये मात्र भक्ती भक्तीचा महापूर आला होता. विदर्भाचे पंढरपूर श्री क्षेत्र धावे धापेवाडा येथे आषाढी यात्रेनिमित्त सोमवारी पहाटे सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष बाबू देशमुख, आयुष्य देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या कांचन गडकरी, मठपीठ श्रीहरी बापू वेळेकर, मायाताई वेळेकर यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली आहे. याप्रसंगी सरपंच मंगला शेटे, देवस्थान कमिटीचे उपाध्यक्ष भानुप्रताप सिंग पवार, सचिव आदित्य प्रताप सिंग पवार उपस्थित होते. मंदिर परिसरामध्ये जवळपास चारशे भजनी मंडळ आणि दिंड्या पालख्या बाहेर गावाहून आलेल्या होत्या. ज्ञानोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम या घोषणेनं टाळ मृदुंगाच्या साथीनं भजन कीर्तन म्हणत हजारो विठ्ठल भक्तांनी माऊलींचं दर्शन घेतलंय. मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वयंसेवी संस्थेमार्फत करण्यात आली होती. तर तेथे आलेल्या प्रत्येक भाविकांना महाप्रसाद आणि अल्पोपहाराची व्यवस्था करून देण्यात आली होती. सायंकाळी पाच वाजेपर्यंत दिंडी दीड लाखाच्या जवळपास भाविकांनी दर्शन घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. यात्रा संस्थेमध्ये पार पाडावी याकरिता उपविभागीय अधिकारी संपत खलाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार विकास बिकट, नायब तहसीलदार संदीप तडसे, मंडळ अधिकारी शरद बोरकर, ग्रामविकास अधिकारी ईश्वर धुर्वे हे लक्ष ठेवून होते. यात्रेच्या नियोजनासाठी मंदिर देवस्थान कमिटी अध्यक्ष रुद्र प्रताप सिंग पवार, निखिल गडकरी, विलास वैद्य, अरुण चिखले, प्रभाकर रानडे आदींनी प्रयत्न केले. सोबतच आरोग्य सेवा, पोलीस बंदोबस्त, स्वयंसेवा भाविकांच्या आरोग्यासाठी काळजी घेण्यासाठी धापेवाडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य सेवा मंडळ, सेविका मंडळ तसेच आदी कर्मचारी लक्ष ठेवून होते. अप्पर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सावनेरचे पोलीस निरीक्षक अनिल पाटील, कळमेश्वर पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला होता. भाविकांना शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घेता यावे यासाठी मानव केंद्र कळमेश्वर तसेच मंदिर समितीच्या स्वयंसेवकांनी विशेष असा परिश्रम घेतला.
दहा हजार, पंधरा हजार यात्रा प्रतिपदेला पण आता यात्रा सत्तर हजाराच्या वर आता लोक पुढे पुढे तीन हजार रुपये.
या व्यवस्थेबद्दल काय?
व्यवस्था आता सगळ्यात पहिले तर आपल्या देवस्थानाची व्यवस्था आहे. दुसरं एक रुवानी केलेला आम्हाला आणि ग्रामपंचायत आमच्या पहिले भूमिका आहे. त्याच्यानंतर गावकरी मंडळी प्रत्येक माणूस आम्हाला व्हॉलेंटियर किंवा मुली आणि मुलं आहे, ते सगळेजण भक्तरामध्ये त्यांच्यामुळे खूप आम्हाला असं व्यवस्था खूप आमच्या
Star Maharashtra news.